रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचा चौथ्या वर्धापन दिनानिमित्त सर्व जाहिरातदार, वाचक, देणगीदार, हितचिंतक यांना चौथ्या वर्धापन दिनाच्या खूप खूप मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, उपसंपादक, जिल्हा, तालुका, शहर, विभाग प्रतिनिधी, रिपब्लिकन वार्ता समूह महाराष्ट्र. आपल्या सर्वांच्या सहकार्याने व आशीर्वादाने यंदाचा चौथा वर्धापन दिन हा डॉक्टर झाकीर हुसेन सभागृह, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी संपन्न होत असून होणाऱ्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्राच्या विशेष अंकाचं प्रकाशन तसेच विविध गुणीजनांना राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 या पुरस्काराचे वितरण मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व मान्यवरांचे, पुरस्कार्थी व हितचिंतकाचे आम्ही सहर्ष स्वागत करतो. पुनश्च एकदा रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त सर्व जाहिरातदार, वाचक, देणगीदार, हितचिंतक यांना चौथ्या वर्धापन दिनाच्या लाख लाख मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, उपसंपादक, जिल्हा, तालुका, शहर, विभाग प्रतिनिधी, रिपब्लिकन वार्ता समूह महाराष्ट्र.